नमस्कार मंडळी, नांदेड सिटी न्यूजमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्या या आजच्या व्हिडिओचे स्पॉन्सर आहे डिलक्स फर्निचर आणि I I B career institute. So हा व्हिडिओ आपण इथे सुरू करूयात आणि नायगावमध्ये आपण इथे आलेलो आहोत. आपल्या Nanded city news presented Nanded Loksabha दोन हजार चोवीस कोण होणार आपले खासदार, बघूया. तिथल्या लोकांना विचारूया त्यांचं मत काय आहे, त्यांची प्रतिक्रिया काय आहे, कोण होणार खासदार. चला तर मग, नमस्कार, तुमचं नाव?
ना शिवराज चव्हाण.
काय वाटतं तुम्हाला, कोण होणार खासदार?
वसंतरावजी चव्हाण साहेबच खासदार होणार.
अच्छा, कशामुळे?
सर, त्यांचं विकास काम आहे, शिक्षण संस्था आणलीत. नायगावसारख्या छोट्याशा गावात मोठं एज्युकेशन हब एक तयार झाले नांदेड जिल्ह्यामध्ये. नांदेड जिल्ह्याच्या नंतर नायगावलाच एक शिक्ष शैक्षणिक हब आहे, ते म्हणजे नायगाव. ते आणण्याचं काम आदरणीय वसंतरावजी चव्हाण यांनी केलेलं आहे. यांच्या सहा सहा तालुक्यामध्ये इकडले आजूबाजूचे पूर्ण खेड्याचे मुलं मुली इथं शिक्षण घेतात, त्या त्या पद्धतीने आणलेलं आहे.
अजून कोणी? या. काय वाटतं तुम्हाला, कोण होतील खासदार?
माजी आमदार वसंतरावजी चव्हाण साहेब. नायगाव विधानसभा मतदारसंघाच्या गेल्या सोळा वर्षापासून साहेबांनी केलेला जो सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक आणि आर्थिक क्षेत्रामधली जी आमच्या शहराची उन्नती झालेली आहे, ती उन्नती वेगवेगळ्या पद्धतीची उन्नती आहे. तालुक्याचं ठिकाण असल्यामुळे या ठिकाणी L K G to P जीपर्यंतचं शिक्षण या ठिकाणी साहेबांच्या माध्यमातून भेटतं आणि साहेब एक धर्मनिरपेक्ष नेते आहेत. येणाऱ्या काळामध्ये या मतदारसंघातून साहेब निवडून येतील अशी आम्हाला अपेक्षा वाटतं आणि आम्ही साहेबांसोबत आहोत.
अशी तुमचं मत आहे. शॉर्ट अँड स्वीट हा, कारण या. तुमचं नाव?
बालाजी शिंदे.
काय वाटतं तुम्हाला, कोण होतील खासदार?
एकच गोष्ट आहे, पुढच्या खासदाराच्या तुलनेत जर नायगावचे खासदार बघितले वसंत चव्हाण, एकीकडे दारू दुकान आणि एकीकडे एज्युकेशनल, त्याच्यामुळे जिल्ह्यात एकच विषय आहे, एज्युकेशनल खासदार निवडायचा का रस्त्यावर लोकांना पाडणारा खासदार निवडायचा, हा लोकातला प्रश्न आहे आणि लोकांनी एज्युकेशनल खासदारच या ठिकाणी घेणार आहेत, हे काळ्या दगडावरची रेष आहे.
म्हणजे तुमचं मत
वसंत चव्हाणांना.
काय वाटतं, यंदाचे खासदार कोण होणार आहेत?
यंदाचे खासदार लोकप्रिय खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब हे गेल्या अनेक वर्षापासून कार्यकर्ता म्हणून या नांदेड जिल्ह्यामध्ये आणि मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचं काम आहे. सामान्य ते शेतकऱ्याचं लेकरू आहे, त्यामुळे त्या सामान्य जनतेची आणि सामान्य कार्यकर्त्याची जाण प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब यांना आहे आणि जनता या नांदेड जिल्ह्यातील जनता पूर्ण पूर्ण आशीर्वाद प्रतापराव पाटील चिखलीकर साहेबांना देत आहे आणि ते भरघोस मताने निवडून येत आहेत.
चे खासदार कोण होणार?
यंदाचे खासदार वसंतराव पाटील चव्हाणच होतील, कारण या देशामध्ये एवढ्या प्रमाणात महागाई वाढलेली आहे, या देशामध्ये बे बेरोजगारी वाढलेली आहे. आज गॅसचे भाव बघा, आज शेतकऱ्यांची हाल बघा, सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, कुठल्याही शेतकऱ्याच्या मालाला अजिबात भाव नाही. त्यामुळे यावेळेस नांदेड जिल्ह्यामध्ये वसंतराव पाटील चव्हाण हे निक नक्कीच खासदार होतील, हे आम्हाला गॅरंटी आहे.
मामा, नाव काय तुमचं?
माझं नाव सुधाकर कामे.
काय वाटतं तुम्हाला, कोणाला मत देणार?
मताचं जाऊ द्या, सोयाबीनला भावच नाही.
अरे बापरे.
सोयाबीनला भाव द्या, कापसाला द्या, शेतकरी हो. मला काय नोकरी नाही, काय मुलगा नाही. मी सांगायला
मग कोण देईल तुम्हाला वाटतं की वसंतराव चव्हाण की प्रतापराव पाटील चिखलीकर?
बी जे पीचं काय खरं नाही, हे वसंतराव पाटील चव्हाणच येतील.
म्हणजे ते देतील तुम्हाला वाटतं?
हा, शेतकऱ्याकरता आता भाव द्या म्हणून आम्ही म्हणाले, आम्हाला भाव दिल्या परी काय शेतकरी काय मागते, फक्त भावच तेवढा मागते, दुसरं तर काय मागणार आहे?
शेतकऱ्यांसाठी खूप काय करतील.
काय काय मागणार आहे? काय काही मागू शकणार? हा.
नाव?
नमस्कार, कमल काशीनाथ येलपलवाड.
कमलजी, तुम्हाला काय वाटतं, कोण होणार खासदार यंदाचे?
नरेंद्र मोदीबद्दल मला असं वाटते, जे महिलांना प्राधान्य म्हणून उज्ज्वला गॅसची सुविधा उपलब्ध करून दिले त्यांनी आणि अ, सहाशे रुपयाला गॅस अगोदर होता. अ? ज्या घरी महिलांचं म्हणजे पुरुष कमवता नाही किंवा स्वतः एकटीच महिला कमवणारी आहे, त्या ठिकाणी जर बाराशे तेराशे रुपये जर गॅस झाला तर अ, त्या महिलेला म्हणजे कुठल्याही महिलेला ऑल इंडियामधल्या तर अ, काय फायदा? त्यांनी ह्या गॅसवर लक्ष द्यावावं, पेट्रोलवर लक्ष द्यावावं, मला असं वाटते. हां, आणि तेलाचे भाव वाढणं म्हणजे कुठल्याही ह्याच्यामध्ये सगळं जे अगोदरचं राज्य होतं, मला वाटतं इंदिरा गांधीच्या काळामध्ये सगळं स्वस्त धान्य असल्यासारखं स्वस्तामध्ये होतं. पण आता हे मोदी मोदी म्हणाले आपण सगळेजण, पण मोदीचं कसं आहे, अं, सगळ्या गोष्टी महाग झालेल्या आहेत. म्हणजे आपल्याला वाटायला की त्यांनी अकाउंटवर आपले पैसे जमा करायले तर कुठल्या ना कुठल्या ह्याच्यामध्ये, पण कुठल्या ना आपण इकडून त्यांनी इकडून द्यालेत आणि इकडून घ्यालेत असं वाटते मला एवढंच. नमस्कार.
मला वाटते या देशात देशाला तर वाचवायचं असेल तर काँग्रेस पक्षाशिवाय पर्याय नाही. कारण काय, हा देशातला स सर्व स्वानुभव, सर्व जाती धर्माला घेऊन चालणारी एकमेव हे आहे. भाजपवाले म्हणतात प प हे आलं इलेक्शन आलं की जातीवादी हे वादी हे केलं, ते काहीच नाही. या देशामध्ये फक्त काँग्रेसला शिवाय पर्याय नाही आणि या देशामध्ये काँग्रेस एकमेव पक्ष आहे असं भयानक आहे. सर्व सुशिक्षित बेकारांना, सुशिक्षित बेकारी काँग्रेसच्या काळामध्ये बघा आणि आताच्या काळामध्ये बघा, आताची महागाई बघा, आताच्या शेतकऱ्याला बघा. आज शेतकरी प्रत्येकाच्या घरात पन्नास पन्नास क्विंटल सोयाबीन आहे. यांनी सहा या याने हां यांनी सहा यांनी सहा सहा हजार रुपये शेतकऱ्यात शेतकऱ्यांना सहा हजार रुपये देतो. म्हणत म्हणतो की महागाईवर मुद्द्यावर, बेकारीच्या मुद्द्यावर यांनी बोलत नाहीत, महागाईच्या मुद्द्यावर यांनी बोलत नाही.
बरं, मग तुमचं मत काँग्रेसला?
काँग्रेसला आहे, काँग्रेसशिवाय देशाला पर्याय नाही.
ओके.
आज सर्व जनतेला माहिती आहे की बेरोजगारी कुठून कुठं गेली, बेरोजगारीमध्ये काय झालं काय नाही हे सर्व जनतेला माहीत आहे. आता कसं झालं, जिथं तिथं राजकारण झाले, ह्या पक्षाचे लोक येतात, या त्या पक्षाकडून बोलतात, त्या पक्षाचे येतात त्या पक्षाकडून बोलतात. पण आता नवीन विषय ऐकण्यात आला आहे की शेतकऱ्याला पण कर लागणार. आता कुठं आम्ही भर भरत बसावं शेतकऱ्यांनो, आता लई अवघड होऊन गेलेलं आहे या या देशा नायगावमध्ये तर नांदेडमध्ये तर वसंतराव चव्हाण येणारच.
पण पुऱ्या देशामध्ये काँग्रेसचं सरकार येणार हे निश्चित झालेलं आहे, शंभर टक्के फिक्स आहे. त्यामुळे काँग्रेसशिवाय पर्याय नाही.
काँग्रेस सरकार आल्यावर तुम्हाला काय वाटतं, काय बदल होतील?
शंभर टक्के बदल होतील, मागे झालेलेच आहेत. आता म्हणतात की काँग्रेसनं काय केले, काँग्रेसला लहानाचं मोठं या देशाला लहानाचं मोठं केलं आहे, त्याच्यामध्ये मग नंतर बी जे पी घुसून थोडंफार थोडंफार करून काँग्रेसच्या नावावर बी जे पीचं करून घेतलं आहे. पण अजिबात तसं काही झालेलं नाही, काँग्रेसच येणार.
ओके, धन्यवाद धन्यवाद
या देशात नाय नांदेड जिल्ह्यात या बा या विभागाचे माजी आमदार वसंतराव पाटील चव्हाण चव्हाण हे या नांदेड जिल्ह्यातून उमेदवार आहेत आणि हे अशोक विल वसंतराव चव्हाणच हे निवडून येतील आणि आमचं मत काँग्रेसला आहे. आणि या देशात जातीवाद फार मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे आणि शेतकऱ्याला सहा हजार म्हणत आहेत, शेतकऱ्याला सहा हजार देऊन इकडं पेट्रोल डिझेल सगळ्या गोष्टी महागाई वाढलेली आहे. महागाईवर बोलत नाहीत, बेरोजगारीवर बोलत नाहीत, कोणत्या उद्योग क्षेत्रात बोलत नाहीत. यानंतरचे खासदार पहिलेचे होते, कोणताच विकास निधी आणला नाही, कोणता विकासाचे कोणते काय प्रोजेक्ट मोठे आणले नाहीत. आणि इथं या महाराष्ट्रात सगळे चोरं एकीकडे गेले आणि सामान्य जनता इकडं राहून गेली. आणि आमचं मत काँग्रेसला मत आहे. येणारा खासदार.
काहीच नव्हते. आज आधार लिंक केलं तर आता पैसे भेटाले. तर काँग्रेसच्या काळामध्ये बँका लुटले, समज लुटले. आज आम्हाला डायरेक्ट पैसे आमच्या खात्यावर पडाले, आमची बायको राहू द्या, बायकोच्या नावावर पडाले.
धन्यवाद धन्यवाद.
काय आम्हाला कोण दिलं नव्हतं.
काय वाटतं काका, कोणाला मत देणार?
आम्ही काँग्रेसला देणार ठामे ठोक. आमचं मत एकच आहे. दहा वर्ष सरकार ते बघलं, आता याही सरकारचं बघणं आहे. शेतकऱ्याला फक्त मालाला भाव द्यावा, आमच्या कष्टाला दाम द्यावा. कुठल्या कुठं खर्च वाढून गेलेले आहेत, बियाण्याचे खताचे दुप्पट भाव तिप्पट होऊन गेले, औषधाचे भाव वाढून गेले. आ आम्हाला मायबाप सरकारच आहे, दुसरं हाय कोण? आमच्या उत्पन्नाला आमच्या भाव भेटाव मालाला.
बरं, काँग्रेस सरकार आल्यावर तुमच्या काय अपेक्षा आहेत अजून शेतकऱ्यांसाठी?
शेतकऱ्यासाठी होता हो तोपर्यंत विकास करणं सरकारचं काम आहे शेतकऱ्याचा. बस आमची समस्या एवढीच आहे. आम्हाला
मोदी सरकारने तुम्हाला सहा हजार रुपये दिले, काँग्रेसकडून किती रुपयाची अपेक्षा आहे तुम्हाला?
नाही नाही, आमच्या मालाला भाव दिला तर बस पुरी झाला आम्हाला. हा, हा, आमच्या मालाला भाव दिले, आमच्या घामाचे दाम ठेवून घेऊ नये शासनानं.
फक्त मालाला भाव पाहिजे. बरं बरं, ओके, धन्यवाद धन्यवाद. या समोर. काय वाटतं यंदा सरकार कोणाची पडेल आणि कोणाची येईल?
दहा वर्षापासून E D, C B I हे कोणाला माहीत नव्हतं. ज्या नेत्यावर आरोप करायचे ते नेते यांच्याकडे गेले की क्लीन झाले.
आज पाकिस्तानला घुसून मारल्या, राम मंदिर बनवल्या, हां, तीनशे सत्तर कटम हलव म्हणजे कमी केल्या. सर्वसामान्य माणसाच्या ह्या तीन गोष्टीमुळं काय जीवनात बदल झालेला आहे असं आपणास वाटते? मीच प्रश्न करतो तर काहीच नाही. महागाईबद्दल कोणी बोलत नाही, बेरोजगाराबद्दल कोणी बोलत नाही, शेतकऱ्याबद्दल कोणी बोलत नाही, शैक्षणिक शैक्षणिक विकासाबद्दल बोलत नाही. आम्ही हे केल्या, आम्ही पाकिस्तानला धडा शिकल्या, राम मंदिर बांधिल्या, तीनशे सत्तर कटम हटविल्या. याच्यात सर्वसामान्य बेरोजगाराचं, व्यावसायिकाचं, शेतकऱ्याचं, सर्वसामान्य माणसाचं काहीच देणे घेणे नाही. सर्वसामान्याच्या ज्या जिव्हाळ्याच्या प्रश्न आहेत त्याबद्दल यांनी बोलत नाहीत. हे देशाचेच मुद्दे करतात पण सर्वसामान्याचे मुद्द्याची बोलावे आणि इथून बदल घडवावा. दहा वर्ष बघितल्या, हे निव्वळ थोतांड सरकार आहे असं स्पष्ट मत आहे.
ओके, तुमचं मत मग?
माझं मत डेफिनेट काँग्रेस येणार, येऊ द्यावं लागते.
तुम्हाला
मोदी सरकार चारशे पार, बस.
एवढंच?
बस.
संपूर्ण सांगावं असं काही नाही. नांदेड जिल्हा जर टिकून ठेवायचा झाला तर काँग्रेसला, वसंतराव पाटील चव्हाण साहेबालाच मतदान करावं लागते. काँग्रेस पक्षाचा खासदार होणार म्हणजे होणार.
अजून कोणाला बोलायचं?
नाही ना, कापसाला भाव नाही, पण ते दुसरे पैसे द्यायलेत. आता हे सहा हजार द्यायले त्यानं, यायनं सहा हजार द्यायलेत. कोपन फुकट आहे, गॅसला पैसे आगाव घ्यायलेत. मग आता कुठं कुठं भरून काढून घ्यायला समजा, आता काय करावं?
काँग्रेस सरकार आली तर तुम्हाला काय वाटतं की शेतकऱ्यांच्या प्र- मागण्या पूर्ण करतील?
त्याचे आम्ही आम्हाला कोणी जाणं देईल? आम्ही काय शेतकरी माणसं, गरीब माणसं, दोन एकरचे माणसं आम्ही. आमचं काय, आम्हाला ज्यांना कोणी आधार देईल त्याचं आम्ही.
दहा वर्षापूर्वीपासून आम्ही भाजपसोबत होत्या, तरी आमच्या शेतीला अजिबात भाव नाही. चार हजार रुपये सोयाबीन, कापसाला चार ते पाच सहा हजाराच्या मध्ये, आता झाला सात आठ हजार शेतकऱ्यांचा गेल्यावर. त्याच्याकरता आम्हाला या बारीला काँग्रेस हवं. वसंतरावजी चव्हाण साहेब यांना आमचं हित करतील. गॅस दिलो, हे केलो, ते केलो म्हणाले, कोपन फुकट दिलो म्हणाले, तर एकूण गॅस बाराशे रुपयाला झालं. तेलाचे दर वाढले, तिकीट फ्री म्हणले, एकूण तिकीटवाल्याला वाढिले दुसऱ्या. हेच म्हणणं आहे.
तुम्हाला वाटतं तुमचं मत वसंतराव चव्हाणला?
वा वसंतरावजी चव्हाण साहेबांना यांचाही जय हो.
मतदान करण्यासाठी एक्सायटेड आहेस?
यस.
कसं वाटतं, कोणाला करणार आहेस मतदान?
संघर्षों के साए में इतिहास हमारा पलता है, जिस ओर जवानी चलती है उस ओर जमाना चलता है. नायगाव व नांदेडचा सर्व तरुण तरुण वर्ग, सुशिक्षित बेरोजगार वर्ग शंभर टक्के काँग्रेसच्या पाठीशी आहे. सन्माननीय वसंतराव पाटील चव्हाण साहेबांना, नायगावच्या भूमिपुत्राला, नायगावच्या विकास पुरुषाला शंभर टक्के मतदान करून भरघोस मताने दोन लाखाच्या लीडने निवडून देणार आहे.
होतील खासदार यावेळेसचे?
वसंतराव पाटील चव्हाण.
कशामुळे?
चांगले शैक्षणिक ज्या म्हणजे पुरुषांना आज गोरगरिबाच्या विद्यार्थ्यासाठी भरपूर अशा शाळा काढल्या आणि जे मागील जे भरपूर फायदा, सगळं काही मोफत याच्यातून कुठला एक रुपयाचा न निधी घेता साहेबांनी आमच्या गोरगरिबाच्या लहान विद्यार्थ्यापासून ते मोठ्या विद्यार्थ्यापर्यंत चांगला मोफत शेतकऱ्यासाठी पण भरपूर प्रयत्न आहेत त्यांचे, पण त्यांच्या हाती सत्ता नसल्यामुळे वरी केंद्रामध्ये भाजपाची सत्ता, बोलभिडू सगळे तिकडं बोलायचं एक करायचं एक, असे वरची सरकार आहे.
त्या शाळेचा फायदा काय तुम्हाला? शेतकऱ्यांसाठी काय केलं?
लोकांना आश्वासन द्यायचे, कोपराला गुळ लावायचं आणि चाटत बसायचं सांगायचं, कोपराचं गुळ काय भेटायचं नाही, असं या मोदी सरकारने आणि आमच्या खासदार चिखलीकर साहेबांना अशी शेतकऱ्याची व्यथा करून टाकली. आमच्या वसंतराव चव्हाण साहेबांना एकशे एक टक्का आणि दोन दोन लाखाच्या लीडने साहेब निवडून येतील अशी आमची सर्वांची अपेक्षा आहे.
तुमचं मत वसंतराव चव्हाणला काय वाटतं?
आम्हाला वाटते वसंतराव चव्हाण येतील यावेळेस. गे गेल्या वेळेस जे आ, इथले आमदार इथले आमदार राजेश पवार जे झाले ते द दोन रुपयाच्या च- दोन रुपयाच्या थैलीमुळे आणि शंभर रुपयाच्या छत्रीमुळे निवडून आलेत. तरी बी तरी पण यावेळेस वसंतराव चव्हाणच येतील असं माझं मत आहे.
युवा पिढीसाठी काय करायला पाहिजे त्यांनी निवडून आले तर?
निवडून आले तर युवा पिढीसाठी काही वाचनालय, अभ्यासिका असे त्यांनी टाकायला पाहिजे.
काय वाटतं तुमचं मत कोणाला?
वसंतराव चव्हाणला.
कशामुळे?
नायगावचे भूमिपुत्र आहेत, मतदारसंघातले होत आमच्या, त्यांच्यामुळे त्यांनाच द्यावं.
पण काय काय कामं केलेली आहेत की तुम्ही त्यांना मत करणार?
कोणतं नायगावचा विकास वसंतराव चव्हाणीच केलेला आहे, बाहेरच्या लोकांनी केलेला नाही.
वसंतराव चव्हाण
प्रताप पाटील पाच वर्ष झाले नायगावला पाच रुपये दिले नाहीत.
तरी काय काय केलंय? हां,
पाच वर्षच काळ काय संपला, नायगावला पाच रुपयाचा कोणता निधी दिला नाही. हां, त्याच्यामुळे वसंतराव चव्हाणलाच द्या. सुशिक्षित बॅगचा आहे तर आपल्या सोयाबीनला चार हजार रुपये भाव आहे, दोन हजार तेराला काँग्रेसला आमचं मत.
तुमचं मत काँग्रेसला. तर मंडळी, आपण नायगाव इथल्या लोकांशी इथे संवाद साधलेला आहे. तर आपल्या व्हिडिओचे स्पॉन्सर आहेत Deluxe Furniture and I I B Career Institute. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात पुढच्या एपिसोडमध्ये.